नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वरवंड आणि पारगाव या गटाबद्दल बोलणार आहोत. वरवंड आणि पारगाव हा तसा खूप मोठा गट आहे, कारण याच्यामध्ये मोठमोठी गावे आहेत, त्याच्यामुळे येथे लढतीसुद्धा तुल्यबळ होणार आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच जास्तीत जास्त वरवंड किंवा नांदगाव पारगाव याच ठिकाणी हे तिकीटं दिली जाऊ शकतात संभाव्य उमेदवारांसाठी, हे जग जाहीर आहे. वरवंड पारगाव गटामध्ये सर्वात मोठं गाव हे वरवंड येतं, त्याच्यानंतर पारगाव गाव आहे, त्याच्यानंतर नांदगाव आहे, त्याच्यानंतर मग पिंपळगाव आहे, देलवडी आहे किंवा गलंडवाडी आहे, कडेठाणा आहे, हातवळण आहे, दापोडी आहे, खोपोडी आहे, ही गावं आहेत. मात्र या सर्वांमध्ये मोठं गाव म्हटलं तर वरवंड आहे, कारण साधारणतः एक 12-12.5 हजार मतदान येथे आहे. त्याच्यामुळे आपण येथे कोण कोण इच्छुक असू शकतं राहुलदादा गट आणि रमेश आप्पा गट यांच्याकडून, ते आता पाहूया. सर्वात महत्त्वाचं तर आप्पा गटाकडून पाहिलं तर येथे प्रदीप दादा दिवेकर आणि राहुल दादा दिवेकर म्हणजे रामदास नानांचे चिरंजीव हे इच्छुक दिसत आहेत. तसेच राहुल दादा गटाकडून संजय अण्णा दिवेकर आणि गोरख अण्णा दिवेकर हे इच्छुक वाटत आहेत. त्याच्यानंतर जसं आपण नांदगाव आणि पारगावमध्ये जाऊ तर नांदगावमध्ये डॉक्टर भरत खळदकर हे आप्पा गटाकडून इच्छुक दिसत आहेत, तर राजेंद्र मोटे हे दादा गटाकडून इच्छुक वाटत आहेत. याच्यामध्ये वंदनाताई मोहिते, डॉक्टर वंदनाताई मोहिते यासुद्धा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाकडून इच्छुक आहेत. तर वरवंड, पारगाव किंवा आजूबाजूची विविध जी गावं आहेत ना, त्याच्यामध्ये जे इच्छुक आहेत आता त्यांची आपण अगोदर सरसकट नावं पाहूया आणि नंतर मग याच्यामध्ये आपण विश्लेषण करूया. तर वरवंडमधून सुरुवात करूया. वरवंडमध्ये आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून वरवंडमधून गोरख अण्णा दिवेकर, संजय अण्णा दिवेकर, नांदगावमधून राजाभाऊ मोटे, पारगावमधून माऊली अण्णा ताकवणे, तुकाराम बुवा ताकवणे, वैभव बोत्रे आणि गलंडवाडीमधून संदीप शितोळे. रमेश आप्पा गटाकडून प्रदीपदादा दिवेकर, राहुलदादा दिवेकर,
हातवळणमधून सागर फडके,
तसेच नांदगावमधून डॉक्टर भरत खळदकर आणि विकास खळदकर, तसेच पारगावमध्ये संभाजी तात्या ताकवणे, सरपंच सुभाष बोत्रे जे पारगावचे सरपंच आहेत आणि सयाजी अण्णा ताकवणे यांची नावे समोर येत आहेत. गलंडवाडी याच गटातून रमेश आप्पा गटाचे उत्तमराव ताकवले, तर शरदचंद्रजी पवार गटामध्ये नामदेव बाप्पू ताकवणे, दिग्विजय झेदे,
रामभाऊ अण्णा टुले
आणि डॉक्टर वंदना मोहिते यांची साधारणतः नावे समोर येत आहेत.
याच्यामध्ये तुल्यबळ अशी लढत होणार आहे. जर ओपनचं येथे आरक्षण पडलं तर ही सर्व नावं येणार आहेत. समजा ओपन महिला आले तर त्याच्यामध्ये काय थोडासा बदल होणार आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्या सर्वांना माहीत आहे की ओपनमध्ये जरी महिला आली तर याच नेते मंडळींच्या घरातून कोणती तरी महिला उभी केली जाणार आहे आणि त्याच्यामधूनच मग जे आहे प्रचार होणार आहे आणि त्या दृष्टीने लढत होणार आहे. मात्र या ठिकाणी जर ओबीसी आरक्षण पडलं तर मात्र दुसरी नावं समोर येणार आहेत. त्याच्यामुळे आता तर सध्या आपण ओबीसी, ओपन, NT हे न पाहता सरसकट आपण नावं घेतलीत की त्या त्या गावामध्ये कोणाकोणाची कशी कशी ताकद आहे त्या दृष्टीने आपण हे केलेलं आहे. आता वरवंडमध्ये जर पाहिलं तर सर्वांना माहित आहे की दिवेकर हे खूप मोठे प्रमाणावर आडनाव असणारे हे गाव आहे आणि त्यामध्ये दादा गटाकडून संजय अण्णा दिवेकर असेल किंवा गोरख अण्णा दिवेकर असतील किंवा आप्पा गटाकडून प्रदीप दिवेकर असतील किंवा राहुल दिवेकर असतील यांची नावं समोर येत आहेत. हा गट खूप मोठा आहे, कारण जवळपास वरवंडपासून तर पिंपळगावपर्यंत हा पूर्णपणे असा मोठा झालेला गट आहे आणि त्याच्यामुळे इथे लढती सुद्धा तुल्यबळ अशाच होणार आहेत. त्याच्यामुळे या गटामध्ये सध्या या लोकांची नावं प्रकर्षाने समोर येत आहेत आणि त्या दृष्टीने एक दुसऱ्यांना खूप मोठी टफ फाईट होणार आहे. मित्रांनो, मी वारंवार बातमीमध्ये माहिती देताना सांगत आहे की ही फक्त एक संभाव्य कोण कोणाच्या विरोधात असेल या बाबतीत ही चर्चा आहे आणि एक आपण एक आढावा घेतोय की कशा पद्धतीने कसं असेल, काय होईल, कोणाच्या विरोधात कोण उभं राहू शकतं किंवा कोण कोणाला ताकद देऊ शकतं. समजा हे उमेदवार उभे राहिले नाहीत किंवा तेथे ओबीसी आरक्षण पडलं किंवा अन्य आरक्षण पडलं तर त्या लोकांना याच लोकांचा सपोर्ट मिळणार आहे आणि त्या लोकांना हीच लोक समोर उभी करणार आहेत, कारण हे पॅनल प्रमुख आहेत, हे गट प्रमुख आहेत. आपण पाहिलं समजा काल आपण राहू बेटाबद्दल बोललो तर राहू बेटामध्ये आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून ज्यावेळेस कोणी उभं राहणार आहे ना तर त्यांना आमदार राहुलदादा कुल यांचा सपोर्ट असणार आहे, पाठिंबा असणार आहे आणि त्याच्यामुळे तिथली भरपूर गणित वेगळे होणार आहेत. तसंच या वरवंड आणि पारगाव गटामध्ये माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांचा त्यांच्या त्यांच्या त्या लोकांना सपोर्ट असणार आहे आणि आमदार राहुलदादा कुल यांचा त्यांच्या लोकांना कार्यकर्त्यांना सपोर्ट असणार आहे आणि त्याच्यामुळे ह्या लढती खूपच मजबूत होणार आहेत. आता वरवंडमध्ये जर हे जी आता मी नावं घेतलेली आहे, कोणी दूध संघावर आहे, कोणी जिल्हा परिषद सदस्य होतं, कोणी भीमा पाटस कारखान्याचं सदस्य होतं, कोणी उपसरपंच होतं. तसंच पारगावमधली सुद्धा परिस्थिती आहे, नांदगावमध्ये सुद्धा आहे. डॉक्टर भरत खळदकर आता हे खूप इच्छुक आहे. माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्यासोबत आता विधानसभेला ते खांद्याला खांदा लावून प्रचार करत होते आणि भरपूर काय त्यांनी भाषणं पण केली. हे रमेश आप्पा थोरात यांच्यासोबतच अजितदादांच्या गटामध्ये आले, त्यांनी तिथे प्रवेश केलेला आहे आणि ते आता जिल्हा परिषदला इच्छुक आहेत.
तसाच विषय पाहिला तर पारगावमध्ये आहे. पारगावमध्ये संभाजी तात्या ताकवणे आहे किंवा माऊली ताकवणे आहे, नामदेव बापू ताकवणे आहेत, जेदे आहेत, बोत्रे आहेत किंवा अनेक जण आहेत त्याच्यामध्ये इच्छुक. तर त्याच्यामध्ये सुद्धा पारगावमध्ये जर तिकीट बसलं जिल्हा परिषद तर शक्यतो पारगावमधूनच दुसरा विरोधी पक्ष सुद्धा पारगावमधूनच ते तिकीट देईल त्यांच्या उमेदवाराला. आणि जर वरवंडमधून जर बसलं तर वरवंडमधून दिलं जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो हे आपण एकंदरीत पाहत असताना आता याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की नामदेव बापू ताकवणे, नामदेव बापू ताकवणे हे आताही शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. आणि आप्पासाहेब पवार यांच्याशी ज्यावेळेस आमचं बोलणं झालं की नेमकं तुमचं या जिल्हा परिषद दौंड तालुक्यामध्ये जे 7 गट आहेत आणि 14 गण आहेत त्याच्याबद्दल त्यांचं मत आम्ही जाणून घेतलं तर त्यांचं म्हणणं आलं की आम्ही या सर्व ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार देणार आहोत, गटालाही देणार आहोत आणि गणालाही देणार आहोत. त्याच्यामुळे एकंदरीतच ही लढत तिरंगी होऊ शकते आणि या संपूर्ण लढतीकडे म्हणजे संपूर्ण तालुक्याचं लक्ष तर लागलेलं आहे, परंतु जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचा विषय हाच आहे की अजितदादा पवार हे सत्तेतच आहेत आणि भाजप सुद्धा सत्तेमध्ये आहे, यांची वर युती आहे. मात्र दौंड तालुक्याची परिस्थिती अशी आहे की येथील खालील कार्यकर्ते जरी नेते वर एक झाले, कार्यकर्ते एक होत नाहीत. उद्या जर विद्यमान आमदार राहुलदादा कुल आणि माजी आमदार रमेश आप्पा थोरात हे जरी एका व्यासपीठावर आले, हे जरी एक झाले तरी यांचे कार्यकर्ते एक होणार नाहीत. हे एक दुसऱ्याच्या विरोधात अपक्ष उभे राहतील अशी एकंदरीत चर्चा आहे आणि त्याच्यातून हे एक दुसऱ्याला शहकाटशह देण्याचा प्रयत्न करतील. कारण तालुक्याच्या जी काही परिस्थिती आज आम्ही 20-25 वर्ष झालं पाहतोय त्या दृष्टीने तर इथे कुल आणि थोरात गटातली जे काही लोक आहेत, जे काही म्हणजे तुल्यबळ उमेदवार आहेत, हे एक दुसऱ्याला आपल्या ठिकाणी खपवून घेत नाहीत. हे एक दुसऱ्याच्या विरोधात हे उभेच राहतात आणि हे एक दुसऱ्याला पाडल्याशिवाय हे गप्प बसत नाहीत. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा संपूर्ण गट आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त चान्सेस कुणाचे निवडून येण्याचे आहेत हे जर म्हटलं तर हे आता सांगणं थोडं अवघड आहे. कारण विद्यमान आमदार राहुल कुल यांना या भागामधून बऱ्यापैकी चांगलं मतदान झालेलं आहे. मात्र एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिली ना तर आमदारकीची निवडणूक थोडी वेगळी असते आणि हे जी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ना यांची निवडणूक थोडी वेगळी राहते. म्हणजे गेल्या 15 वर्षाचा अनुभव सांगतोय. ही स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे निवडणूक होतात ना याच्यामध्ये मात्र व्यक्ती पाहिली जाते.
कोण आहे, कोणाचं कसं रिलेशन आहे आणि त्या रिलेशनमधून मग मतदान केलं जातं. त्याच्यामुळे या ठिकाणी वरवंड आणि पारगाव गटामध्ये खूप एक दुसऱ्याला तुल्यबळ असे उमेदवार आहेत किंवा हे तुल्यबळ असे हे दोन्ही गट आहेत आणि त्याच्यामुळं इथे नेमकं कोण विजय होईल हे आता तरी सांगता येणार नाही. मात्र दोन्ही गटाच्या दोन्ही लोकांनी म्हणजे दोन्ही गटाच्या दोन्हीही संभाव्य उमेदवार किंवा इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केलेली आहे आणि प्रत्येकजण हाच प्रयत्न करत आहे की आपण निवडून येणार किंवा आपल्याला निवडून यायचंय आणि गट सुद्धा आणायचा आहे आणि गण सुद्धा आणायचा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी नेमकं काय होईल आणि कशी परिस्थिती राहील हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर अजून व्यवस्थितपणे आणि विस्तृतपणे मांडता येईल. आज मात्र आपण एवढ्यावरच थांबत आहोत, कारण या गटामध्ये दोन्ही बाजूचे उमेदवार हे मजबूत आहेत, तुल्यबळ आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी नेमकं कोणाचं पारडं जड राहील हे सध्या तरी सांगता येत नाही. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया उद्या दुसऱ्या गटाच्या बाबतीत. तोपर्यंत नमस्कार.
दररोज लाखो वाचक असलेल्या Sahkarnama न्यूज पोर्टलवर आपल्या व्यवसायाची जाहिरात करा आणि आपल्या हक्काचे ग्राहक मिळवा. जाहिरातीसाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधा: 9096777750.